नमस्कार मामा.
नमस्कार.
मामा, तुम्ही सध्याला आज लोकसभेचं मतदान आहे.
बरोबर आहे.
आज मतदान करण्यासाठी आपण आल्यात, बरोबर?
बरोबर.
तर सध्याला मी बी गावामध्ये कुरुलमध्येच राहतो मी.
हां हां.
पण मला म्हणजे कुरुल गावामध्ये आपण भरपूर दिवस झाले दिसले नाही, म्हणजे दिसत नाही.
हां हां.
सध्याला तुम्ही कुठं असता काय सांगू शकता का?
आता सध्याला आता कुरुललाच आहे. एक 6 महिने झाले.
बरं बरं, 6 महिने झाले इथंच आहे. बरं,
हा, अगोदर मी नाशिकला होतो नोकरीला.
नाशिकला म्हणजे काय करताय जॉब तुम्ही सर?
हां, मी मल्टी सर्व्हिस कंपनीमध्ये काम करत होतो तिथं.
बरं, आता सध्याला मी राहायला कुठं सर?
आता इथं पवार वस्तीला आहे आम्ही.
पवार वस्तीमध्ये का?
शेतीचा उद्योग आहे आता सध्या.
शेती उद्योग. बरं बरं.
हं, हं, हं.
आज मतदान म्हणजे तुम्ही मतदान केले का अजून करायचं आहे?
आता करायचा चिठ्ठी काढल्या, मतदान करायला चाललेलो आहे मी.
बरं, चिठ्ठी काढताना काय अडचण आली तुम्हाला काय?
नाही नाही, काय नाही, लगेच दिले.
लगे मिळाले?
हा, लगेच मिळाले लगेच.
ओके. बरं, आता मतदान आपण आज का चाललं आहे म्हणजे करायला, पण तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे सध्याला कोण म्हणजे आघाडीवर कोण असू शकतं सध्याला?
हो हो हो.
जरा माईक धरा, बोला तुम्ही.
आघाडीवर आता आहे नरेंद्र मोदींचं काम भरपूर आहे देशासाठी, त्याच्यामुळं बहुतेक.
बरं सर, आपलं शिक्षण काय आहे? शिक्षण किती झालं सर आपलं?
माझं शिक्षण आहे MA. मी काही वर्षे प्राध्यापक म्हणून काम केलं कॉलेजला, महाडिक महाविद्यालयामध्ये.
बरं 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 बरं
तर एकूण कल बघता असं दिसतं की म्हणजे नरेंद्र मोदीचं सगळ्या क्षेत्रातलं काम बघून लोक नरेंद्र मोदींचाच परत निवडून देतील आणखी त्यांचंच
बरं साहेब, आता काय माहिती आहे का सध्याला आता काय होतं माहिती आहे का सर, म्हणजे आता सध्याला महाराष्ट्रामध्ये कर्जमाफी केली नाही यंदा, सध्याला म्हणजे गारपीट झालेली आहे ती, पण ह्या कर्जमाफीचा म्हणजे काय फायदा होऊ शकतो का भाजप सरकारला?
केलेलं नाही. हो हो हो. कर्जमाफीचा फायदा होऊ शकेल ना कर्जमाफी केली तर आता.
हां, कर्जमाफी नाही केली मग आता काय करायचं म्हणजे आता आज तर मतदान आहे काय म्हणजे मग फायदा काय होऊ शकत आहे आता?
हो हो हो.
होणार नाही काय, कारण कर्जमाफीच केली नाही यंदा ना.
आता नाही, कर्जमाफी केलेली नाही, परंतु आता पुढं विधानसभेच्या निवडणुका आहेत अजून, आणि विधानसभेला निश्चितपणे ते करणार, कर्जमाफी 100% करणार आहे ते करणार.
बरं बरं, कर्जमाफी होईल का म्हणजे? हो ना, बरं, होईल का म्हणजे करतील का भाजप सरकार मतदान?
हो हो, करतील करतील, 101% करणार.
म्हणजे महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्रातील जनतेसाठी जे शेतकऱ्यावर भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात आर्थिक परिस्थिती म्हणजे नाजूक झाली महाराष्ट्रातील जनतेची.
हं. हा हा दुष्काळ पडलेला आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत त्या.
हां, आता विदर्भामध्ये पूर्ण गारपीट झालेली आहे, मग सध्याला मग पाऊस नाही आहे, म्हणजे सध्याला लोकांना पाणी प्यायला नाही सध्याला आता, मग भाजप सरकार कर्जमाफी करू शकते का नाही?
हो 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 हो. पाणी नाही प्यायला. हा कर्ज विधानसभेच्या निवडणूक आता लागतील काही थोड्या दिवसात, करतील ते.
बरं
100% कर्जमाफी करतील.
बरं, आता सोलापूर जिल्ह्यामध्ये खासदारकीसाठी प्रणितीताई शिंदे आणि भाजपच्या काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे आणि भाजपचे राम सातपुते बीडचे आहेत प्रॉपर ते, मग ह्या यांच्यामध्ये काय म्हणणं तुमचं, काय होईल, कोण येऊ शकेल अंदाज?
हां, हो हो हो. हा, यांच्यामध्ये हेच आपले सातपुते येतील ना.
बरं
100% ते येणार.
बरं बरं.
हं.
ह्या गावचा म्हणजे गावचं कल कोणाकडे असू शकतं तुमचं गावचा कुरुलचा?
गावचा कुरुलचा कल भाजपाकडेच आहे.
बरं, आपलं नाव काय म्हणता दादा?
हो. नामदेव विठ्ठल पवार.
नामदेव विठ्ठल पवार.
पवार.
ठीक आहे, आपण थोडी माहिती दिली त्याबद्दल आभारी आहे.
हं. ओके. हो हो.
माझं मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल आहे KISANDEV MALI. या कुरुलचं मी कुरुलला आपण एक मोठ्या मुद्द्यावर ठेवलेलं आपण माझ्या स्वप्नातलं एक मी कुरुल फिल्म सिटी असं नाव दिले आहे कुरुल गावला. म्हणजे माझ्या स्वप्नातील ती कुरुल फिल्म सिटी माझ्या गावाला मी मोठं करण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. माझं नाव आहे किसनदेव दत्तात्रय ननवरे.
माझं चॅनलचं म्हणजे माझं ही आहे किसनदेव न्यूज चॅनल आहे. तर आपण आपल्या माझ्या चॅनलला जावा, तुम्हाला तुमचा व्हिडिओ पाहायला भेटेल. तुमच्या जे काही इच्छा आहे, म्हणजे तुमचे काय असेल, तुम्हाला काय वाटलं, गावातल्या कुरुल गावाच्या जनतेचं इच्छा काय आहे, कोणाचं काय म्हणणं आहे, ते सर्व तुम्हाला पाहायला भेटेल. सबस्क्राईब करा चॅनलला. ओके, आभार आहे, धन्यवाद सर.
ओके.